नमस्कार. पाहणा, गौरी गणपतीचे दिवस कसे भुर्रकन निघून गेले कळलेही नाहीत. गणपतीचं आगमन झालं, त्याच्यानंतर गौराईचं आगमन झालं, शंकरोबाचं आगमन झालं. सगळी विधी अगदी व्यवस्थित पार पडली. गुण्या गोविंदानं अगदी सगळा विधी सोहळा छान पद्धतीनं हसत खेळत अगदी पार पडला. आणि आजचा दिवस आहे तो म्हणजे गौरी गणपती विसर्जन. साहजिकच मन, अंतःकरण आणि हृदय भरून येतं. मन अगदी अंतःकरण जड होतं की बाप्पाला निरोप देताना. आणि बाप्पाला निरोप देत पुढची आशा असतेच आपणाला, पुढच्या वर्षी लवकर या म्हणायचे. आणि आपण जाता जाता बाप्पाला साकडं घालतो की सगळ्यांना सुखी ठेव, सुख समृद्धी नांदू दे, कोणताही त्रास कोणालाही होऊ नये, गावाला असू दे, देशाला असू दे, की कोणताही त्रास होऊ नये, सर्वांना आपापल्या घरी सुखी ठेव असं आपण बाप्पाला साकडं घालतो. आणि बाप्पाला मग अगदी त्या जड अंतःकरणाने निरोप देतो. पाहणा, एखादा पाहुणा येतो, राहतो आणि जातो, किती आपण त्याची उठाठेव करतो ना, त्याचं खाणं पिणं नैवेद्य म्हणजे पाहुण्याची करतो ना उठाठेव. अगदी तसंच हे गणपती म्हणजे एक पाहुणाच म्हणायचा, काही दिवसासाठी येतो, पण किती आपण त्याची उठाठेव करत असतो. दमत नाही, थकत नाही, काहीसुद्धा होत नाही. अगदी उत्साहात आनंदात आपण सगळं सगळं करत असतो. मग आरती असेल, नैवेद्य असेल, गणपतीचा आरास असेल, आणि परत स्त्रियांचं परत गौरीचा खेळ असतो, झिम्मा फुगडीचा. एवढं दिवसभर काम करून आणि रात्री त्या जागून परत तेवढाच खेळ त्या आनंदाने खेळ खेळतात. म्हणजे एक एनर्जी आपल्याला येत असते. आणि गणपती विसर्जना दिवशी मात्र अंतःकरण अगदी जड झालेलं असतं, पण काय निरोप हा द्यायचाच असतो ना पुन्हा नंतर येण्यासाठी. आणि मग आपण हसत हसत गणपती बाप्पाचं आणि गौराईचं विसर्जन करतो. पुढच्या वर्षी लवकर या गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या.
तिकडे बघा,
हात पुढे घ्या.
काय येणार नाही, एकच.
काय नाही, नाही.
अगरबत्ती
बसा बसा बसा.
आता बस बाळा, जाऊ नको बाई.
या इकडे पुढे. या पुढे. ताट जरा बाजूला घ्या.
ती व्हिडिओ ताटीकडे घ्या तुम्ही.
काय मागताय? काय मागताय? काय मागताय?
गुरढोर.
काय मागताय?
मुलं बाळा म्हणलीस का? राजलक्ष्मी म्हणली.
काय मागताय?
अखंड सौभाग्य.
भरभरून.
हो ना, मागं पुढं मागं होते होते.
ती सुपात घालून सूप ठेवून देवापुढे. असंच नको, केजून नको.
पडू देत की.
त्या सुपात ठेव आणि सूप देवापुढे ठेवून जा.
तुळशी तुळशीकडे या जावा, तुळशीकडे या जावा आधी.
अगोदर सगळे पाया पडून येऊ दे आणि मग सुपात ठेवू दे. हा, आपल्या तुळशीला, देवाला.
हम्म.
त्याला करंट आला, कोण आहे दोघं वाचून बसला आणि तोंड बघितलं लगेच.
बंद करून चालू करा, स्टॉप करून परत चालू करा, परत चालू करा.
पेरूची फोड दे सगळ्यांना.
आज आपण पहा स्वयंपाक केलेला आहे, देवासाठी नैवेद्य थालीपीठ आहे, त्याच्यानंतर कोशिंबीर आहेत, याच्यानंतर हा भात आहे, हा गोड प्रसाद आहे, दही आहे आणि मुगाची आपण उसळ केलेली आहे. तर उसळ धपाटी हा नैवेद्य गणपती विसर्जना दिवशी केला जातो आणि गणपती गणपतीसाठी आपण गोड असं बनवलेलं आहे. पहा आपली आरती करून झालेली आहे. आता आम्ही गणपती विसर्जनासाठी जाणार आहोत. पहा विसर्जन सोहळासुद्धा अवश्य पहा, कशा पद्धतीने विसर्जन केलं जातं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया
मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंगलमूर्ती मंगलमूर्ती
मोरया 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 मोरया. गणपती बाप्पा मोरया मोरया
मोरया मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. ठेवा शीटवर ठेवा तिथे सांग मोरया.
ठीक आहे.
ठेवा, चालतंय कसं ठेवलं चालतंय. मोरया
मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया मोरया. चष्मा काढणार आहे काय? मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
तीन वेळा बुडवा. हां, वर उचला की, वर उचला ना. हां हां.